तुम्ही स्वतः दादा भाऊ आहात आणि नियोजन असं पाहिजे, बरोबर? आपण चॅलेंज स्वीकारलेलं आहे की सगळ्या कोणले काय बी वाटत आहे, कोणले काय बी हे होऊ दे, परंतु मी जसं बोललो की आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नसते आणि जे काय करायचं ते आपण खुलेआम करत असतो, है का नाही? तर
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आजच्या बैठकीच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे मी नमूद करू इच्छितो. होऊ शकतं की स्थानिक पातळीवर काही किंतु परंतु असतील, ते किंतु परंतु मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आपल्या मालेगाववर जी काही मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला ते सगळं पोटात घालायचं आहे आणि ते पोटात घालून आपल्याला महायुतीचा धर्म, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आता या दिवसांमध्ये नाशिक लोकसभेची पण जबाबदारी आपल्यावर आहे. म्हणजे काहींच्या पोटात दुखते ते काहीतरी वेगळ्या बातम्या उठवत असतात. आता शिर्डीला साधारणपणे आपल्या मालेगावचेच 50 एक पदाधिकारी होते, प्रमुख प्रमुख. काही ना काही अडचणी होत्या, कामाच्या निमित्ताने ते येऊ शकले नाहीत, काही आलेत आणि खूप मेहनत त्यांनी केली आणि त्यांच्या जीवावरच आपण बोलतो. स्थानिक पातळीवरच्याही कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली आणि त्याच्यामुळे यश तिकडं मिळणार आहे. आता शिर्डीला होतो तर मग दादा भाऊ मालेगावले नाही, मग काय शे उगाच. आणि आबासाहेब म्हणजे मला अभिमान वाटतो आपल्या या कुटुंबाचा. काही लोक तर म्हणजे समोरच्या उमेदवाराचे अगदी कुटुंबातले नातेवाईक आहेत, कुटुंबातले, ते त्यांना भेटायला जर गेले तर त्या कुटुंबातला, आपल्या कुटुंबातला जो सदस्य आहे तो स्वतः फोन करून सांगतो की दादाभाऊ सकाळ कोणीतरी काय सांगेल आणि मग समज गैरसमज होतील. म्हणजे आपलं कुटुंब इतकं पथ्य पाळतं, मग आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज काय आहे का नाही? आणि मला आज काही बोलायचं नाहीये कोणाच्या विषयी. मी सांगितलं की आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर आपली जबाबदारी आहे की पोटात घालणं, आपण सगळं पोटात घालतो. मी तुम्हाला ही पण गोष्ट आज स्पष्ट करतो की आता काल मुख्यमंत्री महोदयांनी परत म्हणजे परवाच त्यांनी मला सांगितलं की दादा आजचं एक मतदान झालं की ताबडतोब तुम्हाला नाशिकचं जबाबदारी बघायची आहे. आता 1 वाजेपासून मी परत नाशिकला चाललो, म्हणजे तुम्हाला माहित पाहिजे नाशिकची जागा ही आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची जागा आहे. आणि म्हणून आणि तिथलं पालकमंत्रीपद आपल्या मालेगाववर जबाबदारी आहे, तर त्यामुळे तिथलंही जबाबदारी आपल्याला पार पाडायची. त्याचा एक मेळावा लावून घ्यावा आणि मग शहर तालुका ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या मोठ्या गावांमध्ये जाऊन मिटिंगा करणं. तर मला असं वाटतं की आता उद्या 15 तारीख आहे ना, उद्या 15 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची पिंपळगावला सभा आहे. साहजिक आहे की दिंडोरी लोकसभेचं जरी ते कार्यक्षेत्र असेल, परंतु मुख्यमंत्री महोदयांचे आदेश आहेत की नाशिकमधून पण मोठ्या प्रमाणात तिकडच्या भागाचे शिवसैनिक असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, तिकडचे नागरिक असतील, तर त्यांनी पण त्या सभेला यायचं आहे. आणि म्हणून त्याच्या नियोजनाच्यासाठी आता 1 वाजता लगेच मी तिकडे जायला निघणार आहे. आणि नाशिक लोकसभेची पण जबाबदारी आपल्यावर आहे. मला वाटतं की आपण काम करताना काही कोणाचं घेऊन खाल्लेलं नाही आणि कोणाच्या सर्टिफिकेटची पण आपल्याला गरज नाही. अशा पद्धतीने आपण सगळेजण काम करतो. वेळेचं जी काही कमी, आता परत इकडे पण काही सभा लागतील वरिष्ठ नेत्यांच्या, तर वेळ आपल्याकडे कमी आहे. आणि म्हणून मला वाटतं की तालुक्याची लावा, नंतर मग वेगवेगळ्या भागामध्ये हे कार्यक्रम सभा लावण्याच्या पेक्षा तालुक्याच्या दोन भागांमध्ये आपण सभा लावून घेऊ. एक सभा झोडग्याला ठेवू, एक सभा दाभाडेला ठेवू, म्हणजे अर्धा अर्धा तालुका कव्हर होऊन जाईल आपला. आणि शहराची एके दिवशी सभा लावून घेऊ आपण करूया. आणि 17 तारखेला शहराची सभा सायंकाळी 7 वाजेचा वेळ देऊ, 8 वाजता सभा घेऊन टाकू आपण. हा ठिकाण आपण एकदा निश्चित झालं, हा 6 वाजेचा वेळ देऊ, 7ला सुरू करू. आपल्या सर्वांना विनंती आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, म्हणजे केंद्र सरकारने केलेले चांगलं काम, राज्य सरकारने केलेलं चांगल्या योजना, त्यांची अंमलबजावणी, खासदार साहेबांनी जे काही काम केलंय ते आपल्या समोर आहे, त्यांनी केलेलं काम. आणि मला जर विचाराल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही केलेलं काम. शेवटी जनतेच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी असता रात्रंदिवस, ते पण तेवढंच मोलाचं आहे. हे काही मी इथंच बोलत नाही, मी ज्याही ठिकाणी छोटी सभा असू दे की मोठी सभा असू दे, शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावरच तो नेता पण आणि पक्ष असतो. ते कष्ट करतात तेव्हाच तो नेता पण असतो आणि तेव्हाच तो पक्ष पण असतो. अतिशय अल्प कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ह्या ज्या काही दोन सभा होतील आणि नंतर शहराची तिसरी सभा, म्हणजे परत आपल्याला सांगण्याची वेळ नाही आली पाहिजे. आणि या सभांना तुम्ही आता स्थानिक पातळीवर नियोजन तुम्ही स्वतः दादा भविष्यात आणि नियोजन असं पाहिजे, बरोबर. आपण चॅलेंज स्वीकारलेलं आहे की सगळ्या कोणले काय बी वाटू दे, कोणले काय बी हे होऊ दे, परंतु मी जसं बोललो की आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नसते आणि जे काय करायचं ते आपण खुलेआम करत असतो, है का नाही? तर ज्या काही सभा होतील तर ती तुमची जबाबदारी असणार आहे, कारण मला वेळ कदाचित मी नाशिकवरून डायरेक्ट सभेला येईल, आपल्याला नाशिकची पण जबाबदारी आहे आणि तुमले बी ज्या वेळेस शक्य होईल तर नाशिकला एक चक्कर मारांचे सगळ्यातले जे काही नातं गोतं असेल, जे काही मित्र परिवार असेल, एक एक मत महत्वाचं आहे आपल्याला. आणि म्हणून ज्याला ज्याला नातं गोतं मित्रपरिवार सगळ्यांचंच आहे, तर त्यांना सुद्धा नाशिकला तुम्हाला पण वेळ द्यायचा आहे. आणि 20 तारखेचं आपलं मतदान आपल्याला प्रामाणिकपणे महायुतीला त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे.